Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर इकडे माँ ही कावेरीला घराबाहेर काढून टाकते, तर यश हा तिला सावरतो आणि त्यासोबतच घरचे सगळे तर मात्र फक्त तमाशा पाहत असतात, कारण त्यांना सुद्धा हेच हवं असतं की कावेरीनी हे घराच्या बाहेर निघून जावं, कारण कावेरी ही घरामध्ये कोणालाच नको असते. त्यासोबतच घरचे हे मात्र कोणालाच काहीच बोलत नाही, कारण हा सगळा जो डिसिजन असतो तो फक्त आणि फक्त माचा असतो. लगेचच मा ही मात्र पुन्हा एकदा दार खोलते आणि मात्र म्हणते की मी नाही जाऊ शकत हे घर सोडून, असं म्हणून ती पुन्हा एकदा घरचं दार हे पुन्हा एकदा उघडते. सगळेजण मात्र तिला पुन्हा पाहून शॉक होऊन जातात. स्पेशली अमृता ही तर खूपच जास्त शॉक होऊन जाते, कारण तिला आता पुढचं जे सत्य असतं ते माहीत नसतं. इकडे लगेचच कावेरी जी आहे ती माला म्हणते की मा, मी हे घर सोडून नाही जाऊ शकत म्हणून, आणि लगेचच तिच्याकडे असलेले जे कागदपत्र आहेत ते ती मासमोर ठेवते आणि त्यासोबतच म्हणते की मा, हे कागदपत्र तुम्ही आधी वाचून घ्या आणि ह्या कागदपत्रावर नेमकं काय लिहिलं आहे आधी तुम्ही समजा. त्यासोबतच मा ही लगेचच तिच्या हातात जे असलेले कागदपत्र आहे ते ती वकिलाला घ्यायला सांगते आणि त्या वकिलाला वाचायला सांगते की नेमकं त्या कागदपत्रामध्ये आहे तरी काय. तर लगेचच ते जे वकील असतात ते मात्र माला सांगतात की हे बघा मा, ह्या घरातली 80% मालक आहे कावेरी आणि हे दुसरं कोणी नसून तर बाबांनी स्वतः तिच्या नावावरती केलेलं आहे. हे मात्र ऐकून घरातले सगळेजण शॉक होऊन जातात की आता कावेरी ही कशी काय झाली आहे घराची मालकीण म्हणून. तर लगेचच वकील म्हणतो की यश धर्माधिकारीची जी कोणी बायको होईल ती या घराची 80% मालक होईल, असं म्हणून मात्र आता कावेरी एकच गोष्ट म्हणते की हे बघा, यश धर्माधिकारीची बायको तर आता मी आहे, म्हणजे मीच या घराची 80% मालक झाली आहे, म्हणजे आता मला हे घर सोडून जावं लागणार नाही, कारण हे घर आता माझंसुद्धा आहे म्हणून. असं म्हणून ती सगळ्यांना सांगते की हे बघा, आता मी ह्या घरामध्ये पुन्हा येऊ शकते. सगळेजण मात्र शॉक होतात की आता असं कसं झालं म्हणून आणि ही कशी काय या घराची मालकीण झाली म्हणून. लगेचच ती म्हणते की मला हे पेपर दुसरीकडे कुठे नसून तर ह्या घरातच सापडले आहेत, दुसरीकडे कुठे नाही सापडले, नाहीतर मी अजिबातच असा खोटेपणा तरी केला नसता.
इकडे यमुना आणि बाकी घरचे सगळे शॉक होऊन जातात की हे असं कसं झालं म्हणून. तर दुसरीकडे यश हा म्हणतो की बाबांनीच हे केलं आहे, कारण बाबांना आधीपासून कावेरीचं आणि माझं जे सत्य आहे ते माहिती होतं, म्हणूनच बाबांनी ह्या सगळ्या गोष्टी करून ठेवल्या होत्या. तर इकडे जी अमृत आहे आता तिचा खेळ हा तिच्यावरतीच पलटी होतो, कारण हे सगळं तिच्यासाठी नवीन असतं. कावेरी आता ती म्हणते की आता मी या घरामध्ये तरी येऊ शकते ना मा, असं म्हणून तिला आता घरात यायचं असतं. इथे सगळ्यांचे तोंड मात्र आ करून उघडलेले असतात, कारण कावेरी आता ही नवी मालक असते. त्यासोबतच कावेरीला तर आनंद होत असतो, पण घरातले सगळे हे तर मात्र शॉक झालेले असतात, कारण आता घरातली दुसरी कोणीही नसून तर कावेरी ही नवीन मालक झालेली असते. इथे वकील पण शॉक झालेला असतो, कारण जे काही लिहिलेलं असतं हे सगळ्यांसमोर असतं. म्हणूनच कावेरी म्हणते की आता मी कुठलाही खोटेपणा करणार नाही, कारण जे आहे ते खरं खरं सगळं तुमच्या समोर आहे. पौर्णिमा मात्र म्हणते हे कसं शक्य आहे म्हणून, आणि हे अजिबातच शक्य नाही आहे. इकडे मात्र यमुना ही तर म्हणते की हे सगळे कागदपत्र हिने खोटेच बनवून घेतले असतील. तर ती यशला विचारते की यश, हे सगळं कसं सत्य आहे म्हणून. तर यश पण म्हणतो की हो, हेच सत्य आहे, कारण कावेरीबद्दल यशचं सत्य हे सगळ्यांसमोर निघालं आहे, म्हणून ह्यांनी हे नवीन काहीतरी फ्रॉड काढलं असेल, आपण ह्याच्यावरती अजिबातच विश्वास नको ठेवूया. तर यश म्हणतो की हे अजिबातच खोटे नाही आहेत, हे खरे आहेत, वकील समोर आहे, तुम्ही त्याला विचारा, कारण की बाबांना हे कावेरीचं सगळ्या गोष्टी आधीपासूनच माहीत होत्या. तर मा ही मात्र ठीक आहे असं म्हणते आणि म्हणते की ठीक आहे, तुला या घरामध्ये पुन्हा यायचं आहे तर तू ये, मी अजिबातच ह्याच्यावरती नाही नाही म्हणणार, पण आता एवढं मात्र लक्षात ठेव की आता तुझं जंगी स्वागत मी करणार आहे. त्यासोबतच ती लगेचच विद्याला तिकडे असलेलं तांदळाचं पूर्ण लोटांगण घेऊन यायला लावते. त्यासोबतच ते ती तिकडे ठेवते. यशला तर माहिती असतं की नेमकं की कावेरी ही तर चुकलेलीच नाही आहे, कारण कावेरीबद्दल सत्य हे बाबांना सगळं माहिती आहे, म्हणूनच बाबांनी हे ऑलरेडी प्रिपेअर करून ठेवलं होतं. आणि त्यासोबतच तो सगळ्यांना तरीसुद्धा समजवायचा प्रयत्न करत असतो की बाबांना सगळं सत्य माहिती आहे, मी तुम्हाला अजूनही सांगतोय, तुम्ही सगळे उगाचच ह्या अमृताच्या खोट्या चेहऱ्यावर चाललायत, पण खरा चेहरा तिचा काय आहे हे तुम्हा कोणालाच माहिती नाही आहे, कारण कावेरी ही खरी आहे हे फक्त आजपर्यंत मला माहिती आहे. कारण कावेरीनी या घरासाठी खूप काही आणि काही काही गोष्टी केल्यात ह्या मी माझ्या डोळ्यांनी पाहिल्यात. त्यासोबतच यश म्हणतो की मी तुम्हाला अजूनही सांगतोय की कावेरी ही सत्याची बाजूनी आहे, तुम्ही तिला अजिबातच चुकीचं समजू नका. त्यासोबतच इकडे जी माँ असते ती म्हणते की तू अजिबातच काळजी घेऊ नको बाळा, कारण आता तिची काळजी घ्यायला आम्ही लोक आहोत. आणि आता ती सून म्हणून या घरात यायचं म्हणते तर बरोबरच तिचं सून म्हणून आम्ही या घरी तिचं जंगी स्वागत नक्कीच करू, असं म्हणून मात्र तिला खाली असलेलं जे लोटांगण आहे ते ओलांडून तिला घरी यायला लावते, म्हणजेच घराच्या आतमध्ये यायला लावते. त्यासोबतच ती म्हणते की जर तू या घरची लक्ष्मी असली तरी तर या घरची कडकलक्ष्मी ही मी आहे. आता एवढं लक्षात ठेव की मी आता तुझी सासू आहे आणि त्यासोबतच तुझ्या सासूचा आता तुझं दुसरं रूप त्याला पाहायला मिळेल. इकडे मात्र यमुना ही चिडलेली असते, तिला असं वाटतं की हे किती खोटेपणा आहे आणि काय काय आणि नको ते काय काय चाललं आहे. त्यासोबतच यश हा म्हणतो की तुमचं मला माहिती नाही, पण कावेरी कुठल्याच अग्निपरीक्षा आता देणार नाही, कारण कावेरी ही खरी आहे. माही यशला पाहत असते आणि बघत असते की यश हे सगळं काय बोलतोय म्हणून. तर कावेरीला तर मात्र कुठलीच हरकत नसते, कारण कावेरी ही प्रत्येक परीक्षा देण्यासाठी रेडी असते. कावेरीला कुठल्याच परीक्षेची आता भीती वाटत नाही, कारण तिने सगळ्यात कठीण कठीण अशा परीक्षा या दिलेल्या असतात. त्यासोबतच कावेरी आता म्हणते की तुम्ही काहीही करा, मला अजिबात भीती वाटत नाही. तर इकडे सगळेजण हे तर मात्र शॉक होऊन पाहत असतात. इकडे सुलक्षणा म्हणजेच मा ही मात्र कावेरीला आता ती जंगी तिचं सून म्हणून स्वागत करत असते, कारण की आता सगळ्या गोष्टी ह्या तिच्या हातात द्यायच्या असतात. इथे जेव्हा कावेरी घरामध्ये येते तेव्हा ती सगळ्यांना सांगते की आता या घराची 80% मालक आहे मी, त्यासोबतच सगळ्या गोष्टी आता माझ्या हिशोबाने चालतील. लगेचच तिकडे कावेरीजवळ कावेरीला थांबून तिकडे बाजूलाच अमृता उभी असते. ती लगेचच अमृताला सगळ्यांसमोर बोलते की तुझा जो खरा चेहरा आहे तो मी सगळ्यांसमोर लवकरात लवकर आणेलच, एवढं मात्र तू लक्षात ठेव, कारण मी तुला दिसते तशी अजिबातच नाही आहे आणि मी जितकी भोळी दिसते तितकी तर नाहीच नाही आहे, कारण तू जितकी भोळी दिसतेस तितकी तू अजिबातच भोळी नाही आहेस, एवढं हे माझ्या तरी लक्षात आलं आहे. आणि त्यासोबतच तुझा जो खरा चेहरा आहे तो लवकरच येईल.
इकडे लगेचच माँ ही कावेरीला तिच्याजवळ ओळवते आणि तिला म्हणते की 2 मिनटं थांब, मला तुझ्याकडे काहीतरी खूप महत्त्वाचं काम आहे. असं म्हणून लगेचच माँ जी आहे ती यमुनाला किल्ल्या मागते. किल्ल्या म्हणजेच घरच्या किल्ल्या. त्या किल्ल्या ती यमुनाकडून करून घेते आणि लगेचच त्या सगळ्या ज्या किल्ल्या आहे त्या कावेरीच्या हातावर ठेवते आणि म्हणते की आता हे घर तुला सांभाळायचं आहे एवढं मात्र लक्षात ठेव, कारण ह्या किल्ल्या आता मी तुझ्याकडे देते. बघू तू किती चांगल्या प्रकारे हे जे घर आहे ते सांभाळू शकतेस म्हणून. त्यासोबतच माँ तिला म्हणते की पैशांनी सगळ्या गोष्टी ह्या येत नाही एवढं मात्र लक्षात ठेव. त्यासोबतच कावेरी हिला तर माहिती असतं की हिला आता सगळ्या गोष्टी ह्या काय करायच्या असतात त्या, कारण की तिने सगळ्या गोष्टींचं परीक्षा आधीसुद्धा दिलेली असते, म्हणून तिच्यासाठी फार फार काय हे नवीन नसतं. इथे माँ जी बोलते त्या गोष्टींचं वाईट तर ती अजिबातच लावून घेत नाही, कारण मुळात तिचा तो स्वभावच नसतो. कारण माँ तिला जे काय बोलेल ते ती आनंदाने सुखाने ॲक्सेप्ट करत असते. आणि त्यासोबतच माँ म्हणते की ह्या ज्या किल्ल्या दिल्यात ह्या आता तुझ्यासाठीच फायदेमंद आहेत, कारण की जर एक एक दिवस तू जसं एक एक पान उलटत राहशील तशा किल्ल्या पण उलटत राहतील, कारण प्रत्येक किल्ली ही वेगवेगळी आहे. असं म्हणून मात्र माँ ही तिच्या हातामध्ये सगळ्या घरच्या किल्ल्या ह्या देऊन टाकते. इकडे सगळेजण घरातले शॉक होऊन जातात की नेमकं हे चाललंय तर काय चाललंय म्हणून. त्यासोबतच इथे यमुनाकडून किल्ल्या घेतलेल्या असतात म्हणून यमुनाला खूपच वाईट वाटत असतं. त्यासोबतच माँ ही कावेरीला खूप सारी खरीखोटी सोडून किल्ल्या तर दिलेल्या असतात, पण तिला म्हणते त्यासोबतच तुझं तोंड पण जर तू कमी चालवलंस तर हे पण मात्र आमच्या सगळ्यांसाठी खूपच बरं आणि चांगलं होईल. त्यासोबतच माँ आणि कावेरी हे दोघे पण एकमेकांसमोर आता सासू सून म्हणून उभे राहिलेले असतात. आता माँ ही अजिबातच मागे फिरणारी नसते असं म्हणून सगळेजण हे तिथून निघून जातात आणि माँ ही तर तिथून निघून जाते, कारण माला आता यश आणि कावेरी दोघांनाही बघायचं नसतं, कारण की यशनी पण माला फसवलेलं असतं तर कावेरी पण तेच करत असते. त्यासोबतच इकडे माँ ही बाहेर अंगणात निघून गेल्यास तिला सगळ्यांना एक खूपच महत्त्वाची गोष्ट सांगायची असते तेच म्हणजे उदयबद्दल. तर उदयबद्दल तिला हे सांगायचं असतं की उदयदादाचं मी लग्न ठरवलं आहे आणि त्यासोबतच सगळेजणं पाहत असतात. तर उदय पण शॉक होतो. तो बोलतो की ह्या सगळ्याची काय गरज आहे? तर मा म्हणते की नाही, ह्याची तर खरी गरज आहे, कारण आता कुठल्याच गोष्टीचं वादळ तरी नक्कीच येणार नाही आहे. तर उदय हा तर शॉक होऊन जातो आणि त्यासोबतच त्याला सगळ्या गोष्टी ह्या नवीन असतात. त्यासोबतच उदय आता गपछूप बसलेला असतो, कारण त्याला मा काहीच बसू देत नाही. इथे यमुना ही पण चिडलेली असते. तिला असं वाटतं की मा ही कावेरी किती खोटेपणा करतीये आणि सगळा खोटेपणा हा आपल्याला झेलावा लागतोय. त्यासोबतच मा जी आहे ती म्हणते की आपण या गोष्टीवर काहीच करू शकत नाही, कारण ती मुलगी मुळातच खोटारडी आहे म्हणून. तर इकडे उदय पण समजवायचा प्रयत्न करतो, पण मा ही अजिबातच कोणाचंच समजून घेत नाही, कारण मा आता ही सुद्धा हट्टावर पेटलेली असते, कारण की सगळ्या गोष्टी ह्या आता माला तिच्यानुसारच व्हायला हव्या असतात. इकडे मात्र पौर्णिमा ही माला समजून द्यायचा प्रयत्न करत असते की तुम्ही माला समजावा म्हणून. तर लगेचच पौर्णिमा ही म्हणते की माझं ते अजिबातच ऐकणार नाही. इकडे दुसरीकडे कावेरी आणि विद्या एकमेकांशी बोलत असतात. कावेरी म्हणते की आज जे काय झालं मला अजिबातच आवडलेलं नाही आहे. विद्या पण तिला बघून रडत असते. ती म्हणते की कावेरी वहिनी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी समजू शकते की तुम्हाला किती त्रास होतोय आणि किती नाही ते. तुम्ही काय काय आणि कसं कसं झेलताय या गोष्टीचं पण मला त्रास होतोय. इकडे तुम्ही घरामध्ये इतका काय काय केला आहात की आता तुम्हाला किल्ली भेटली, तर तुम्ही अजिबातच काळजी करू नका. तुम्ही स्वतःला सिद्ध करा मासमोर की नक्की तुम्ही या घराच्या सून होण्यासाठी किती योग्यताचे आहात. तर इकडे जी कावेरी आहे ती पूर्णपणे खचून गेलेली असते. तिला माहिती असतं की आता काय आणि कसं काय करायचं आहे ते, कारण की आता तिला खचून जाऊन चालणारातलं नसतं, कारण तिला माहिती असतं की यश हा तर तिच्यासोबतच आहे, तर तिला काळजी करायचं काहीच कारण नाही आहे म्हणून. त्यासोबतच तिकडे जी यमुना असते ती तर मात्र माला बोलत असते की मा, तू असं कसं काय करू शकतेस म्हणून. आणि त्यासोबतच इकडे जी यमुना असते ती बोलत असते. तर पौर्णिमा सगळ्या गोष्टी ह्या पाहत असते. तर इकडे जी मा असते तिचं आता सगळ्या गोष्टी या ठरलेल्या असतात. त्यासोबतच लगेचच यश हा कुठलाही विचार न करता तिकडे येतो आणि माला म्हणतो की मा, तू हे जे काय करतेस हे तुला तुझ्याप्रमाणे तरी योग्य वाटतंय का म्हणून. तर मा लगेचच त्याला त्याच्याकडेच बघते आणि त्याच्या भाषेत त्याला उत्तर देते की हो, माझ्या हिशोबाने मी जे काय करते हे मला माझं तरी योग्य वाटतंय, कारण की मी तुमच्या सगळ्यांसारखी ॲटलिस्ट खोटेपणाने तरी किंवा खोटारड्यासारखी तरी वागत नाही. मला चुकीचं तरी समजू नकोस, कारण मा मी ह्या ज्या सगळ्या गोष्टी केल्यात या सगळ्या चांगल्यासाठी केल्यात. मी हवं तर तुझ्यासमोर हात जोडतो, हात जोडून माफी मागतो, पण तू हा असा पाऊल उचलू नकोस. मला खरंच तू हे जर असं काही पाऊल उचललंस तर मला अजिबातच सहन होणार नाही, कारण तू माझी आई आहेस आणि माझ्या आईनी असं पाऊल उचललेलं मला अजिबातच कळणार नाही. इकडे विद्या पण येते आणि तिकडे मात्र कावेरी जी असते ती पण हळूच मागून सगळ्या गोष्टी ह्या ऐकत ऐकत येत असते. त्यासोबतच माही म्हणते की नाही, मला हे करणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही सगळ्यांनी तर मला खूपच चांगल्या पद्धतीने फसवलं आहे. त्यासोबतच खरं तर तूच तुला बायकोसोबत येऊन मला खूपच चांगल्या पद्धतीने फसवलं आहेस म्हणून. त्यासोबतच विद्या ह्या सगळ्या गोष्टी पाहतच असते आणि त्यासोबतच ती कावेरीकडे पाहते आणि म्हणते, तर मा ही पूर्णपणे रेडी झालेली असते की तुझ्या बायकोला कावेरीला मी अजून एक संधी देते म्हणून. तर हे तर मा हसत हसत सगळ्यांसमोर बोलत असते, कारण की मा आणि आता कावेरीला पुन्हा एकदा अजून एक संधी दिलेली असते. सोबतच घरचे हे सगळे ऐकून तर शॉक होऊन जातात की मा हे असं कसं काय करू शकते म्हणून. त्यासोबतच मा म्हणते, आज माझ्या सुन्याचं स्वागत हे मी करणार म्हणून. त्यासोबतच सगळ्यांना मात्र आधी धक्का बसलेला असतो, पण कावेरी आणि यश हे दोघे पण मात्र खुश झालेले असतात, कारण मानी त्यांना पुन्हा एकदा अजून एक संधी दिलेली असते आणि ह्या गोष्टीवरती ते दोघे पण आता खूपच खुश असतात. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपून जातो.